नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दहा जानेवारी हा दिवस महत्त्वाचा ठरणार आहे महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या दृष्टीने. याचं कारण या दिवशी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावरून निर्णय देणार आहेत. आता अर्थात त्या दिवशी निर्णय ते देत आहेत की आणखी काही त्याच्यामध्ये त्यांना गरज आहे निर्णय देण्यापूर्वी, याची आपल्याला माहिती नाही. मात्र दहा जानेवारी ही तारीख जी आहे ती न्यायालयाने म्हटलेली आहे, त्या पद्धतीने ती त्या तारखेला राहुल नार्वेकर निर्णय देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हा दिवस महत्त्वाचा आहे. आणि त्या दिवसाच्या अनुषंगाने उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली, त्यांच्यासोबत अनिल परबसुद्धा होते आणि ही पत्रकार परिषद घेऊन त्यांनी विविध शंका उपस्थित केल्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून आलं की हा निर्णय लागण्यापूर्वीच उद्धव ठाकरे गट किंवा त्यांचे समर्थक हे सगळे कुठेतरी हतबल झालेले आहेत, आता आपल्याला काहीच न्याय मिळण्याची शक्यता नाही, असंच त्यांच्या विविध वक्तव्यांवरनं वाटत होतं. त्यातला पहिला मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे या ठिकाणी Eknath SHinde आणि राहुल नार्वेकर यांची झालेली भेट. आतापर्यंत ते दोनदा भेटले वगैरे असा उल्लेख त्यांनी केला. त्यातली ही भेट हा निर्णय लागण्याच्या आधीच झाल्यामुळे आता आम्हाला शंका येऊ लागलेली आहे की आरोपी आणि न्यायमूर्ती हे कसे काय भेटले. म्हणजे त्यांनी Eknath शिंदेना आरोपी धरलेला आहे आणि न्यायमूर्ती म्हणून राहुल नार्वेकर हे कसे काय भेटू शकले, ते भेटले याचा अर्थ काहीतरी मिलीभगत आहे, अशा पद्धतीची शंका आणि असा आरोप उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. तर मुळातच आरोप जो आहे तो करताना त्यांनी एक दाखला दिला, तो म्हणजे कायदेतज्ञ उल्हास बापट यांचा. उल्हास बापट यांची सुद्धा याच संदर्भामध्ये एक मुलाखत चॅनलवर झाली आणि त्या त्याचं नंतर चित्रीकरण जे आहे ते विविध चॅनलवर दाखवण्यात आलं. तर त्याचा कुठेतरी त्यांनी आधार घेतला की बघा, कायदेतज्ञ उल्हास बापट सुद्धा म्हणतायत, त्यांनी आक्षेप घेतला की Eknath SHinde आणि राहुल नार्वेकर यांची भेट होऊच कशी शकते, निर्णय येत असताना अशा पद्धतीची भेट होऊ कशी शकते, त्या तुम्ही जरूर ही मुलाखत पहा असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि दोन तीन वेळा त्यांनी असं सांगितलं पत्रकारांना की कायदेतज्ञ उल्हास बापटांची मुलाखत तुम्ही जरूर पहा, त्याच्यामध्ये विविध मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत, विविध प्रश्न उपस्थित केलेले आहेत या सगळ्या प्रकरणावरून.
राज्यातले ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी आज लोकशाही चॅनलला, कदाचित आपल्याही चॅनलला मुलाखत दिली असेल, त्यांनी यांचं त्यांचं मत नोंदवलेलं आहे. ते मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला सांगतोय की आपण आवर्जून ते पहा.
पुन्हा पहिले गेले वर्षभर सांगतोय की अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयात होणार आहे. जनता ठरवेल की शिंदे बरोबर होते का उद्धव ठाकरे बरोबर होते.
तर त्याच्यात मग Eknath SHinde आणि राहुल नार्वेकर हे कसे काय भेटले, कसे काय भेटू शकतात, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. म्हणजे त्यांच्यामध्ये काहीतरी मिलीभगत आहे, काहीतरी त्याच्यात या निर्णयासंदर्भात चर्चा झाली असणार, असा निष्कर्ष उद्धव ठाकरे यांनी काढला. मुळातच ही भेट झाली किंवा त्याच्यावर शंका घेणं हे हास्यास्पद आहे. याचं कारण जर खरोखरच अशा पद्धतीने काय भेटायचं असेल तर कोणी ते गुप्त पद्धतीने भेटू शकतं, त्यासाठी काय गाजावाजा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. न सांगताही कुठेही अन्यत्र एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटता येऊ शकतं आणि तिथेही चर्चा केली जाऊ शकते. दुसरी गोष्ट, आजकाल जमाना हे डिजिटलचा आहे, कोणाला वाटलंच तर आपापल्या घरी बसून व्हिडिओ कॉलवर सुद्धा चर्चा करता येऊ शकते, फोनवर सुद्धा चर्चा करता येऊ शकते. त्यामुळे खरोखरच काहीतरी चर्चा करायची असती तर ते फोनवरही बोलू शकले असते, व्हिडिओ कॉलवर बोलू शकले असते. त्यांना प्रत्यक्ष भेटून उद्धव ठाकरेंना कळेपर्यंत त्यांना कळेल अशा पद्धतीने भेटूया असं करण्याची अजिबात आवश्यकता नव्हती. त्यामुळे हा मुद्दाच मुळा मुळामध्ये हास्यास्पद आहे की ते भेटले म्हणजे काहीतरी आता आपल्या निर्णयावर परिणाम होणार. पण ही शंका जी आहे ती उपस्थित करण्यामागचा उद्देश असा असू शकतो की उद्या निर्णय समजा एकनाथ शिंदेच्या बाजूने लागलाच तर मग आपल्याला सांगता येईल की ही भेट झाली त्याच्यामुळेच हा निर्णय लागला. मुळातच अशा पद्धतीने हे वक्तव्य करणंच चुकीचं आहे. कोणत्याही प्रकारचा संभ्रम निर्माण करणं, शंका उपस्थित करणं हे चुकीचं आहे. एकनाथ शिंदेना जेव्हा या दहा जानेवारीच्या निर्णयासंदर्भात विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणतायत की हा सगळा जो मुद्दा आहे हा न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयाच्या अधीन आहे. कारण शेवटी सर्वोच्च न्यायालयाने हे सगळं प्रकरण जे आहे ते राहुल नार्वेकरांना सोपवलेले आहे. राहुल नार्वेकर आता त्याच्यावर सुनावणी घेत आहेत, घेतल्या त्यांनी सुनावण्या, आता निर्णयाची वेळ आलेली आहे. कदाचित तो निर्णय झाल्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयाला कळवतील. मग हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यात आपण आपली बाजू मांडणं हे योग्य नाही. ठीक आहे की आम्ही जिंकू, आम्हाला जिंकण्याचा विश्वास आहे, हे बोलणं ठीक आहे, पण न्यायालय जे आहे त्यांच्या त्यांच्याबाबत आमच्या मनात शंका आहे किंवा राहुल नार्वेकरांच्या बाबत शंका आहे, ते भेटले त्याचा अर्थ अशा पद्धतीने निर्णय लागेल आणि तसा निर्णय लागला तर मग आम्ही जनतेच्या समोर जाऊ, जनताच मग काय तो अंतिम निर्णय देईल, असं उद्धव ठाकरे म्हणाले
ढंग से उन्होंने एक समय की बर्बादी और शायद कल और एक ऐसा कुछ कर सकते कि और समय निकले, तब तक ये चुनाव हो जाएगा. हमें कोई आपत्ति नहीं, हम हम तो जनता के सामने हैं, जनता के बीच में हैं और जनता तो जो न्याय देगी वो तो देख रही है.
की आता शेवटी जनतेच्या न्यायालयातच अंतिम जो काही निर्णय तो करावा लागणार आहे.
आता मुळातच अशा पद्धतीने विधानं करणं हे अजिबात योग्य नाही. न्यायालय जो काय न्यायालय म्हणण्यापेक्षा आता राहुल नार्वेकर हे जे काही निर्णय घेणार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही. आपल्याबद्दलचा आपल्या बाजूने निर्णय लागेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करा की आमच्याकडे हे मुद्दे आहेत, या मुद्द्यांच्या आधारे किंवा मे महिन्यामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता राहुल नार्वेकरांकडे ते पुन्हा एकदा प्रकरण सोपवताना त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने काय काय म्हटलं ते मुद्दे सांगा की या मुद्द्यांच्या आधारे आम्हाला वाटतं की आमच्या बाजूने निर्णय लागेल, आम्हाला विश्वास आहे, तेवढं पुरेसं आहे. पण राहुल नार्वेकरांबद्दल शंका उपस्थित करणं किंवा एकूणच या प्रक्रियेबद्दल शंका उपस्थित करणं आणि जर निर्णय आमच्या विरोधात लागलाच तर आम्ही जनतेच्या समोर जाऊ अशा पद्धतीने सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. उल्हास बापट सुद्धा तेच म्हणतायत. ते तर म्हणाले की अशा पद्धतीने समजा बहुमत जे आहे, समजा Eknath SHinde अपात्र ठरले तर मग अजित पवारांना सोबत घेतील का वगैरेचा मुद्दा उपस्थित होईल आणि समजा बहुमत नसेल तर मग राष्ट्रपती राजवट लागेल महाराष्ट्रामध्ये, म्हणजेच राज्यपालांच्या हाती सगळं सरकार जे आहे ते जाईल, कारभार जाईल सहा महिन्यांसाठी आणि राज्यपालांच्या हाती जाईल म्हणजे तो पंतप्रधानांच्या हाती जाईल असं सांगून मोकळे झाले उल्हास बापट.
परंतु कोणालाच जर का बहुमत मिळालं नसेल तर ते राष्ट्रपती राजवटीची सजेशन देतील. मग राष्ट्रपती राजवट आली तर सहा महिन्याच्या निवडणुका घ्याव्या लागतात, तोपर्यंत सगळी सत्ता गव्हर्नरच्याच हातात येईल, म्हणजे पुन्हा पंतप्रधानांच्याच हातात येईल.
आणि त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून सगळ्या संस्था ज्या आहेत त्या त्यांच्या टाचेखाली आहेत, सर्वोच्च न्यायालय सुद्धा आता तशाच पद्धतीने वागतंय की काय अशी शंका येते. म्हणजे का कायदे तज्ज्ञाने अशा पद्धतीची विधानं करणं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं हे वाईटच आहे. तुम्ही एक संतुलित भूमिका व्यक्त करू शकता की असे असे मुद्दे सर्वोच्च न्यायालयामध्ये झाले, सर्वोच्च न्यायालयामध्ये मे मध्ये जो काही निर्णय लागला त्याच्यामध्ये हे मुद्दे होते, प्रतोदाच्या बाबतीत असतील किंवा त्या ठिकाणी प्रतोदाची नियुक्ती आहे त्या बाबतीत असतील, प्रतोदाने जो व्हीप बजा बजावलेला आहे त्या बाबतीमधले काय काय मुद्दे असतील, हे सगळे मुद्दे लक्षात घेता निर्णय जो आहे त्यासाठी समजा उद्धव ठाकरेंचं स्थान बळकट आहे किंवा उद्धव ठाकरेंकडून सांगण्यात आलं की आमचं स्थान यामुळे बळकट आहे तर ठीक आहे, पण एकूणच न्याय प्रक्रियेविषयी शंका उपस्थित करणं हे वाईटच आहे. आतापर्यंत यापूर्वी सुद्धा ठाकरे गटाने वारंवार सर्वोच्च न्यायालयावर किंवा न्यायालयांवर अशा शंका उपस्थित केलेल्या आहेत. एखादा निर्णय विरोधात लागला की हे सरकार, हे न्यायालय कसं भाजपला दिलासा देणार आहे असं म्हणायचं, आणि जेव्हा आपल्याला अनुकूल निकाल लागतो तेव्हा मात्र लोकशाही अजून जिवंत आहे असं सुद्धा म्हणायचं, आणि त्यातून मग लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत राहतो.
मग आता या सगळ्या दहा जानेवारीच्या निर्णयाच्या आधी ही पत्रकार परिषद घेऊन हा सगळा संभ्रम जो आहे तो निर्माण करण्याची आवश्यकता नव्हती की हे दोघं जण भेटले म्हणजे आता अमुक होणार किंवा आता आम्ही जनतेच्या न्यायालयात सुद्धा जायला तयार आहोत. म्हणजे थोडक्यामध्ये उद्धव ठाकरे आणि उल्हास बापट हे दोघंही सारखेच मुद्दे मांडतायत. किंबहुना उल्हास बापटांनी जी मुलाखत घेतली तेच मुद्दे घेऊन उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेत आले. दोघांचंही दुःख सारखंच आहे की आपण हतबल आहोत, आपण निराश झालेलो आहोत, आपल्या बाजूने काही निकाल लागण्याची शक्यता वाटत नाहीये. त्याची कारणं कदाचित त्यातल्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत, जे काही पुरावे सादर केलेले आहेत, जे काही त्याच्यामधले नियम आहेत, तांत्रिक कारणं त्यातली असतील, हे असू शकतील. पण दाखवायचे असं की बघा आमच्यावर अन्याय केला जाणार आहे, आमच्या अन्याय होणार आहे, आमच्या बाजूने निकाल लागणारच नाहीये. त्याला कारण असेल ते म्हणजे Eknath SHinde आणि राहुल नार्वेकर यांची भेट झाली. तर अशा पद्धतीने हे सगळं चित्र उभारलं जाण्याची अजिबात आवश्यकता नव्हती, पण ते उभारलं गेलेलं आहे. आणि यातून उद्धव ठाकरे आणि उल्हास बापट यांचं दुःख सारखंच आहे आणि काहीतरी दुःख त्यांना आहे दोघांनाही, ते दिसून येते. आणि स्वतः उद्धव ठाकरे उल्हास बापटांचा व्हिडिओ बघा असं दोन तीन वेळा सांगतायत. आणि हेच सगळं या पत्रकार परिषदांच्या निमित्ताने, दोघांची पत्रकार परिषद झाली त्या निमित्ताने हे सगळं दिसून आलं चित्र. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.